बांगलादेशात हिंदू बांधवांवर केलेल्या अत्याचार विरोधात आक्रोश मोर्चा. सकल हिंदू समाजाच्या वतीनं रविवार दिनांक अठरा रोजी सकाळी अकरा वाजता कारंजा चौक येथून भव्य मोर्चा काढण्यात आला. बांगलादेशात हिंदू बांधवांवर केलेल्या अत्याचार विरोधात भारत सरकारने अतिशय तीव्र नोंद घ्यावी अशी मागणी या मोर्चातून करण्यात आली. बांगलादेशात हिंदूंवर अत्याचार, स्त्रियांवर अत्याचार, हिंदूंचे घर जाळण्याचे प्रकार होत आहेत. ही चिंतेची बाब असून भारत सरकारने या विषयात बांगलादेशासंदर्भात कठोर पावले उचलावीत. तसेच कलकत्ता इथं महिला डॉक्टरवर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. या घटनेचाही निवेदनातून निषेध करण्यात आला. महाराष्ट्र राज्यातील शासकीय जागेवर अतिक्रमण करून हे वास्तव्यास आहेत. शहरातील टाका ग्राउंड, कवडघाट रोड, निशानपुरा रोड व अन्य शासकीय ठिकाणी त्यांचे वास्तव्य आहे. या सर्व गोष्टी दुर्लक्षित करण्यासारख्या नसून हा धोक्याचा इशारा असल्याचंही निवेदनात म्हटलंय. या सर्व गोष्टी दुर्लक्षित करण्यासारख्या नसून धोक्याचा इशारा असल्याचं उपविभागीय अधिकारी यांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय. मोर्चात सकल हिंदू धर्मीय, हिंदू जागरण मंच, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, शिवपर्व हिंदुस्थान, व्यापारी असोसिएशन, रोटरी क्लब, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, शहरातील विविध हिंदुत्ववादी संघटनांचा समावेश होता. सदर निवेदन पंतप्रधान, मुख्यमंत्री, गृहमंत्री, आय बी गुप्तचर विभागालाही पाठवण्यात आले. सूर्या मराठी न्यूजसाठी सचिन घाटे, हिंगणघाट, वर्धा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.